श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण उपाशी पोटी सफरचंद खाल्ल्याने काय फायदे होतात हे पाहणार आहोत. आजकाल अनेक लोकांना उच्च रक्तदाब, हृदयाच्या तक्रारी, थकवा, चक्कर येणे, काळजी, तणाव अशा अनेक समस्या निर्माण होतात. बदललेली जीवनशैली, ताणतणाव, झोपेचा अभाव आणि आपण जे दुकानातून घेऊन जंक फूड खातो, कमी हालचाल करतो, यामुळे रक्तदाब वाढतो आणि हृदयावरती ताण येतो. अशा वेळी आपण आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर भविष्यात त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. पण काही वेळा आपण मोठ्यांऐवजी छोटा पण नियमित सवयी आपल्या आरोग्यासाठी खूप उपयोगी पडतात. त्यापैकी एक सवय म्हणजे सकाळी उपाशी पोटी एक सफरचंद खाणे. सफरचंद हे फळ दिसायला साधे असले तरी त्याच्यात अनेक घटक आहेत. सफरचंदात fibre, antioxidant, vitamin C, potassium तसेच शरीरातील उपयुक्त नैसर्गिक घटक भरपूर प्रमाणात असतात. या घटकांमुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि रक्तदाबावर नियंत्रण ठेवायला मदत मिळते. विशेषतः सफरचंदातील पोटॅशियम हे रक्तदाब नियंत्रणासाठी खूप फायदेशीर मानले जाते. पोटॅशियम आपल्या शरीरातील अतिरिक्त सोडियम बाहेर टाकण्यास मदत करते आणि त्यामुळे रक्तदाब संतुलित राहतो. तसेच सफरचंदातील फायबरमुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. आपल्याला माहिती आहे की शरीरात जर वाईट कोलेस्ट्रॉल वाढले तर रक्तवाहिन्यातील ब्लॉकेज होण्यास धोका वाढतो आणि हृदयावरती ताण येतो. पण सफरचंद नियमित खाल्ल्याने धमनी स्वच्छ राहण्यास मदत होते. अनेक हृदयाचे आरोग्याचे आरोग्य मजबूत राहते. म्हणून अनेक आरोग्यतज्ज्ञ सफरचंदाला हृदयासाठी सर्वोत्तम फळ मानले जाते. उपाशी पोटी सफरचंद खाल्ल्याने पचनशक्तीही सुधारते, पोट साफ होण्यास मदत होते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी प्रक्रिया वेगवान होते. त्यामुळे शरीरात हलकं वाटतं, ऊर्जा वाढते आणि दिवसभर उत्साहीपणा पण टिकतो. विशेष म्हणजे सकाळी सफरचंद खाल्ल्यामुळे भूकही नियंत्रणात राहते आणि अनावश्यक खाणे कमी टाळतो. वजन वाढण्याचा धोका कमी होतो. वजन नियंत्रणात राहिले की रक्तदाब, शुगर आणि हृदयाच्या समस्या कमी होण्यास सहाय्य मिळते. परंतु प्रत्येक व्यक्तीचे शरीर वेगळे असते. काही लोकांना उपाशीपोटी फळ खाल्ल्याने ॲसिडिटी होते, पोटात गॅस तयार होतो. अशा लोकांना डॉक्टरांचा सल्ला घेऊन एखादं सफरचंद थोडं नाश्त्यानंतर खाणं योग्य ठरू शकतं. तरी देखील बहुतेक लोकांसाठी दररोज एक सफरचंद ही एक उत्तम आरोग्य सवय आहे. काही दिवसातच शरीरात सकारात्मक बदल जाणवू शकतात.
कसा वापर करायचा आपण सफरचंदाचा? सकाळी उठल्यावरती तोंड धुवून एक मध्यम आकाराचं ताजं सफरचंद खावे. सफरचंद शक्यतो सालीसहित स्वच्छ धुवून खायचं, कारण त्या सालीमध्ये फायबर जास्त असते. सफरचंद खाल्ल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी नाश्ता करावायचा. रोज एकच फळ ठरवून खाल्ल्यास सवय टिकते आणि फायदाही अधिक मिळतो. साध्या सोप्या घरगुती उपायातून विकारमुक्त व्हा, आनंदी व सुखी जीवन जगा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.